एका यात्रेची सुरुवात आनंदातून नाही तर बलिदानातून झाली होती. रिसनगावचे नागोजी नाईक, ज्यांना निजामाकडून काळा पहाड हा किताब मिळालेला एक बलाढ्य योद्धा, ज्याचं शौर्य कंधारच्या किल्लेदाराला सहन झालं नाही. लोककथेनुसार फसवणुकीनं नागोजी नाईकांना तोफेच्या तोंडी देण्यात आलं. त्या एका क्षणात तोफेच्या स्फोटात वीर नागोजींचा देह तुकडे तुकडे झाला आणि तेव्हा नागोजीच्या दोन्हीही गोदाबाई आणि राधाबाई या वीर पत्नींनी आपल्या पतीच्या शरीराच्या मांसाचे तुकडे वेचले. त्या तुकड्यापासून चिता रचली आणि वीराला अग्नी दिला. दुःखाच्या त्या रात्री असं सांगितलं जातं की खंडोबा देव त्यांच्या स्वप्नात आला. माझ्या देवस्वारीच्या पुढे तुझी पालखी राहील. आणि इथूनच माळेगावच्या यात्रेला इतिहास, श्रद्धा आणि बलिदानाचा कणा मिळाला. ही केवळ जत्रा नाही, ही आहे लोकांच्या देवाची लोकगाथा. खंडोबा, मल्हारी, मल्हारी मार्तंड, म्हाळसांकात, मैलार. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांचा लोकदेव. बारा पवित्र स्थाने आणि त्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्याचं माळेगाव. माळेगावचा खंडोबा देवळात बसलेला देव नाही, तो शेतकऱ्यांच्या घामात आहे, कष्टकऱ्यांच्या आयुष्यात आहे आणि तळागाळातील माणसांच्या जगण्यात आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चौदावी खरीपाची कापणी झाली की शेतकऱ्याच्या आणि कष्टकऱ्यांना वेध लागतात ते माळेगावच्या यात्रेचे. निजामाच्या राजवटीतही भरलेली ही जत्रा आज दक्षिण भारतातली सर्वात मोठ्या यात्रापैकी एक मानली जाते. येळकोट येळकोट जय मल्हार या जयघोषात महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, पंजाब, हरियाणा, राजस्थान इथून हजारो भाविक इथे दाखल होतात. माळेगावची जत्रा म्हणजे देशातली सर्वात मोठी पशुधन बाजारपेठ. नांदेडचा अभिमान, लाल कंधारी वळू, देवणी गाई आणि हजारो प्रकारचे घोडे, काही हजारापासून काही लाखापर्यंत किमतीचे असलेले घोडे. राजस्थान, पंजाब, हरियाणातून आलेले व्यापारी चांगला घोडा कसा ओळखायचा, त्याचा डौल, बांधा, खोड्या हे सगळं इथे अनुभवातून शिकवलं जातं. कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. म्हणूनच माळेगाव ओळखलं जातं घोड्यांचं माळेगाव, उंटांचं माळेगाव, गाढवांचं माळेगाव. ही जत्रा म्हणजे केवळ बाजार नाही, ही आहे समाजाचं प्रतिबिंब. हौसे गौसे नवशांची यात्रा, तृतीयपंथीयांचं माळेगाव, तमाशेवाले, लोकनाट्यवाले, डोंबारी, गारुडी, नंदीबैलवाले, वासुदेव जोशी, कुडमुडे, पिढ्यानपिढ्या भटकंती करणाऱ्या जमातीसाठी ही जत्रा म्हणजे वर्षातून एकदा होणारा आप्तांचा मेळावा. देवांच्या साक्षीनं सोयरिकी ठरतात, करार होतात आणि पुढच्या वर्षीच्या भेटी ठरतात.
माळेगावच्या पालखीचा मान सिनगावच्या नाईक कुटुंबाकडे आहे. ज्येष्ठ मूळ नक्षत्रावर द्वेवस्वारी निघते. पालखीच्या वाटेवर हजारो भक्त आपल्या देहाची पायघडी अंथरतात. पालखी त्यांच्या अंगावरून जाते आणि भक्तांचा देह धन्य धन्य होतो. ही परंपरा केवळ श्रद्धेची नाही, ती बलिदानाच्या आठवणीची आहे. माळेगावची जत्रा हा केवळ उत्सव नाही, ती आहे इतिहास, ती आहे श्रद्धा आणि तळागाळातील माणसांनी जपलेली संस्कृती. या यात्रेमध्ये मोठे येतात, मिरवतात, पण परंपरा टिकवतात ते सामान्य लोक. आणि म्हणूनच आजही आकाश दुमदुमतं, येळकोट येळकोट जय मल्हार शिव मल्हारी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर Subscribe करा. भेटूया पुढच्या वेळेस अशाच एका इंटरेस्टिंग गोष्टीसह. धन्यवाद. पुनश्च एकदा येळकोट येळकोट जय मल्हार.